जय शिवराय, जय संविधान. मी ऑल इंडिया पॅन्थर सातारा जिल्हाध्यक्ष. आज सातारा नगर परिषदेमध्ये नगरपालिका झालेली आहे आणि माझगावकर गेंडामाळ झोपडपट्टी ही त्रिशकमूल भागामध्ये होती. आता पहिला टर्न आहे, नगरसेवक बी झालेला आहे, त्यांचे मी पहिला अभिनंदन करतो. परंतु 2 दिवसापूर्वी आपल्या पंचायत समितीचा जो ट्रॅक्टर आहे, अजूनही ट्रॅक्टर तो आकाशवाणी केंद्रामध्ये 5 दिवसानं, 4 दिवसांनी येत असतो, परंतु ढिगावढीग साठत असतो कचरा गाडीचा, कचऱ्याची घाण तेवढीच आहे. त्यामुळं तात्काळ नगराध्यक्षांची गाठ घेऊन अमोल मोहिते साहेबांना आज मी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये पॅन्थर संघटनेनं जो विषय घेतलेला आहे तो असा विषय आहे की क्रमांक 8मध्ये बुधवार नाका, आकाशवाणी केंद्र, तामजाई नगर या ठिकाणी घंटागाडी तात्काळ येत्या 2 दिवसातच चालू करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. यामुळे मी आपले माननीय नगराध्यक्ष यांच्याशी मी चर्चा केली व त्यांनी बी मला आश्वासन दिलेलं आहे, तात्काळ आपण गाडी त्यामध्ये ठिकाणी चालू करूया. जय भीम, जय शिवराय. त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.